नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. महसूल अधिकाऱ्यांच्या बदल्या. उपजिल्हा अधिकारी संवर्गातील उपविभागीय अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश निघाले आहेत. परभणी जिल्ह्यातून दत्तू शेवाळे, शैलेश लाहोटी या अधिकाऱ्यांची बदली झाली आहे. संबंधित दोन अधिकाऱ्यांचा कार्यकाळ जिल्ह्यात नोंद घेण्यासारखा राहिला आहे. दत्तू शेवाळे यांनी निवडणूक व इतर काम चोखपणे बजावले. त्यांची उपविभागीय अधिकारी उमरगा, जिल्हा धाराशिव येथे बदली झाली आहे. त्याचप्रमाणे पाथरी उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांची जिल्हा पुनर्वसन अधिकारी जालना या ठिकाणी बदली झाली आहे. नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेले श्रावण श्रीरंग क्षीरसागर हे उपजिल्हा अधिकारी सामान्य म्हणून परभणी येथे येत आहेत. त्याचप्रमाणे उपजिल्हा अधिकारी विशेष भूसंपादन अधिकारी मांजरा प्रकल्प 1 धाराशिवचे उदयसिंग भोसले यांची उपविभागीय अधिकारी परभणी म्हणून बदली झाली आहे. नायब तहसीलदार संवर्गातील अधिकाऱ्यांच्याही बदल्या करण्यात आल्या आहेत. पूर्णा येथील नायब तहसीलदार कृष्णाजी मस्के यांना सध्या कार्यरत पदावर सेवानिवृत्तीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पालम येथील नायब तहसीलदार राजेश्वर पवळे यांची नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथे बदली झाली आहे. गंगाखेड येथील नायब तहसीलदार सुनील कांबळे यांची पालम येथे, जिंतूर येथील नायब तहसीलदार ज्ञानेश्वर घोंगडे यांची सोनपेठ तहसील कार्यालयात बदली करण्यात आली आहे. बदल्यांबाबत 30 मे रोजी आदेश काढण्यात आले आहेत. वसमत रोडवरील पूना इलेक्ट्रिकल्स दुकानामध्ये चोरी. परभणी शहरातील वसमत रोडवरील पूना इलेक्ट्रिकल्स दुकान चोरट्यांनी फोडून जवळपास 1.5 लाख रुपयांची रोख रक्कम लंपास केली. शेख रफिक शेख हमीद यांची पूना इलेक्ट्रिकल्स दुकान वसमत रोडवर असून नेहमीप्रमाणे 29 मे रोजी 9च्या सुमारास दुकान बंद केली. 30 मे रोजी पहाटे ही घटना उघडकीस आली. चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून दुकानात दाखल झाले व त्या गल्ल्यातील जवळपास 1.5 लाख रुपयांची रक्कम लंपास केली. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली, पण या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासणी केली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाबद्दल सध्या चर्चा चालू आहे. निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दोन टप्प्यात होणार अशी चर्चा होत आहे. 2017च्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका घेण्यासाठी तब्बल 1 लाख ईव्हीएमची गरज आहे. पण निवडणूक आयोगाकडे फक्त 64,000 ईव्हीएम उपलब्ध आहे. त्यामुळे निवडणुका दोन टप्प्यामध्ये होणार असल्याची माहिती निवडणूक आयोगाकडून मिळाली आहे. राज्यातील 687 स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या 3 ते 5 वर्षापासून झाले नाहीत. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या सर्व निवडणुका रखडल्या आहेत.
आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.